अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली असून आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यासह राज्याचा कारभार हाती घेतलाय. राज्याच्या पहिला महिला उपमुख्यमंत्री ठरलेल्या सुनेत्रा पवार यांच्याकडे राज्य उत्पादन शुल्क, क्रीडा आणि युवा आणि अल्पसंख्याक विकास खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री पदानंतर आता सुनेत्रा पवार पक्षाची सूत्रही हाती घेण्याच्या तयारीत आहेत. या दरम्यान त्यांनी पक्षातील नेते आणि मंत्र्यांशी संवाद सुरू केलाय. सुनेत्रा पवारांनी नुकतंच त्यांनी पक्षाच्या सर्व नेते आणि मंत्र्यांना फोन केला असल्याची माहिती आहे. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सुनेत्रा पवार यांचा पक्षातील नेत्यांना, मंत्र्यांना फोन केला. यावेळी त्यांनी कठीण काळात पाठीशी राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानलेत. पुढे देखील अशी तुम्ही साथ राहू द्या असं मंत्री, आमदार आणि नेत्यांना त्यांनी आवाहन केलंय. अजित पवारांच्या निधनानंतर बारामतीमधील सहयोग सोसायटीमध्ये शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. शरद पवारही तिथे पोहोचले होते. शोकसभेच्या निमित्तानं शरद पवार आणि सुनेत्रा पवार यांच्यात चर्चा झाली. तसंच विद्या प्रतिष्ठानच्या विश्वस्तांच्या बैठकीदरम्यान आजोबा शरद पवारांनी नातू पार्थ आणि जय पवार यांनी संस्थेच्या कामकाजाचे धडे दिल्याचं समजतंय. संस्थेचं कामकाज नेमकं कसं चालतं, अजित पवारांची भूमिका नेमकी कशी होती, विद्या प्रतिष्ठानमधील अजित पवारांचं काम तुम्हाला पुढे कसं नेता येईल, संस्थेच्या कामासंबंधी पार्थ आणि जय यांना इतर विश्वस्तांकडून सविस्तर माहिती देण्यात आली. विद्या प्रतिष्ठानच्या विश्वस्तांच्या बैठकीत पार्थ आणि जय पहिल्यांदाच सहभागी झाले होते. मात्र संस्थेत अजित पवारांची जागा कोण घेणार याबाबत मात्र अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही.